अरे ही काय काढून ठेवलं.
ही क्रीडा शिक्षक आहे.
क्रीडा शिक्षक संघटनेच्या.
परळी. ठीक आहे, thank you.
Welcome.
आधी इकडे मी बघू ना.
खाली आहे थोडं.
हा, आता इकडे इकडून एकदा साईड बघू आपण. जास्त दूर नाही आहे ना?
नाही नाही सर,
आता इतकी झाड तोडावं लागेल का?
सर, अलीकडे अलीकडे.
वाईट झाडाच्या नंतर
अलीकडे.
या साईडला जागाच नाही सर. एवढे इथपर्यंत इथूनच दिसतंय. कोणतरी आहे सर इकडे साईडला. वरून गेले सर सगळं तिथे सर.
नाही, कुठून दिसणार आहे मला जागा? याच्या पलीकडे आहे का?
हा, या इथून पाहूया. नाही सर, हे जे आहे आता हे आपलं गुगल मॅप आहे.
इकडे
हां.
त्या गुगल मॅपमध्ये ही शाळा,
हम्म.
ही शाळा.
ओके, तो म्हणजे याच्या पलीकडे आहे.
हा, ही ही ही
नाही,
अलीकडे आहे, याच्या अलीकडे आहे.
इकडची अशी ही अशी ही जागा
राईट साईड.
हा इथून पट्टा सुरू होतो.
इकडूनच दिसणार आहे.
हा, ह्या इथून अशी जागा सुरू होते.
हे किती किती एकर आहे?
ही 5 हेक्टर 30.
5.30 घेतले सर आपण.
हा,
हेक्टर आहे या एकर?
5 हेक्टर 30 आहे.
म्हणजे 20 20 एकर आहे.
हेक्टर 11 एकर. 16. नाही सर, 11 11 एकर.
10.
हा, 11 ना, ठीक आहे. हा, 11 नाही, 13.
16.
13, 13 होईल.
13, 13 एकर, 13 एकर.
13. हा.
ठीक आहे. त्याच्या मोजणी केला नाही आतापर्यंत?
नाही सर.
ठीक आहे. TLR आहे का इकडे? TLR आला आहे का?
तिकडे सर टप्पा.
हा, तो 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 तिकडे.
RD साहेब बोलणं झालं सर, विनामूल्य पत्र देतो म्हणजे सर.
हां हां.
सर्वेअर आले सर.
तुमच्या मोजणी कधीपर्यंत करू शकतो तुम्ही याच्यासाठी?
सर, वन वीकमध्ये सर, विनामूल्य
आज रोड चाललं पाहिजे.
विनामूल्य सर पत्र आज घेतो आज उद्या.
आम्ही देतो ना तुम्हाला. विनामूल्य.
तरी सर 2 दिवस होत नाही सर, पूर्ण जंगल आहे सर तिथे.
आता माझा मुद्दा आहे की विनामूल्य करण्याचा विषय काय आता की एकदा पण करणं चालू केलं ना, तो सर्वजण त्याला डिमांड करणार आहे. तुम्ही यामध्ये तुम्ही मोजणीसाठी भरू शकत नाही का पैसा?
आणखी पैसा आला नाही. आपण जिल्हा क्रीडा संकुलातून द्यायचा असेल देऊन टाकू.
हा, देऊन टाका ना. 7-8 लाख आहे ना. किती होणार आहे मोजणीसाठी? किती रक्कम पाहिजे?
सर्वे नंबर चलेगा नहीं.
नाही, अंदाज मध्ये सांगा ना. 13-14 एकर आहे.
तर आपण सर आपण 2-3 ठिकाणी विनामूल्य घेतलेले आहे, माजलगाव या वडवणीचे.
घेतलं आहे का? ओके, तो ठीक आहे, विनामूल्य करून घ्या.
हा, आपण एक पत्र आहे.
तो तुम्ही काय की 2 दिवसमध्ये करून टाका ही मोजणी. पत्र मी आज संध्याकाळी पण इश्यू करून देतो. ठीक आहे. तुमच्या पेनच्या बघा.
झालं सर आधी.
तो RDC कडून सांगून द्या, आज संध्याकाळीपर्यंत मी ऑर्डर इश्यू करून घेतो. हे सॅटर्डेपर्यंत, संडेपर्यंत तुम्ही मोजणी करून टाका. मोजणी केल्यानंतर तुम्हाला आबाकडा सादर करण्यासाठी किती वेळ लागणार आहे?
लगेच सर, काय यांचा प्रस्ताव यांच्या प्रस्तावासोबत झालं
प्रस्ताव तुम्ही तुमच्या पूर्ण भरून द्यावा लागेल.
नोटीसचं पत्र दिले सर, नोटीस घेतो मी. ऑलरेडी इश्यू केले पत्र माझे.
ते मुद्दा काय की आपण एक जिल्हा क्रीडा संकुलच्या याचा दर्जा देणार आहे परत, म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये 2 असणार आहे, त्यामुळे आपण मोठा प्रोजेक्ट इकडे करू शकतो, त्यामुळे सांगत आहे. फक्त हे मला शहरापासून थोडं दूर वाटत आहे.
नाही.
याच्यात असं ठरलेलं आहे, हा रस्ता आहे तिथं जो मेन रस्ता आहे ना, तर तो असा ह्याला हा जो रस्ता आलेला आहे आपण
वर गेले सर, साईड आहे. सर, वरी जाऊ सर, वरून साईड दिसते पूर्ण.
ठीक ठीक
हा, तर
परळी पण दिसते शहर सगळं.
आहे,
हा जो असा रस्ता आहे तर याला
इथूनच आपला डीपी रस्ता.
एक रस्ता आहे.
इथं हा इथं त्याला प्रपोज केला तर मग आपल्या संकुलाला सेंटरला येऊन जातो.
हा आता म्हणजे हा डायरेक्ट शहराच्या मध्यवर्ती भागात जातो. या इथला जो बीड रस्ता आहे ना सर, या बीड रस्त्यापासून डायरेक्ट शहराच्या मध्ये.
ही इमारत कुठलं आहे?
ही पलीकडचे जे आहेत क्वार्टर्स
रेसिडेन्सी
हे शाळा
इकडे रस्ता ये क्या?
क्वार्टर्स आहे, ते नवीन क्वार्टर गेले.
ट्रॅक आहे रेल्वेचा, हा ह्याच्यामधून आलेला तो ट्रॅक आहे ह्याच्यामध्ये
रेल्वे ट्रॅक रेल्वे ट्रॅक आहे
ओके,
सर. हे बीडला गेलेले रेल्वे ट्रॅक आहे इकडे या साईडने, या साईडने.
थर्मलमधून ते कोळसा वगैरे वरून दिसतो. आता ही कंपाऊंड वाला आहे, ही जी आहे ही जी कंपाऊंड वॉल गेली तर ही तिथपर्यंत आहे आणि मग तिथून अशी कंपाऊंड वॉल आहे इकडं, हा इकडं, आणि मग इथून पण आहे अशी.
ठीक आहे. इकडे तर एंट्री देत असाल तुम्ही कुठून देणार आहे?
तर आपल्याला सर आता हा रोड आपण आणायला लागलो तर
डीपी रस्ता तुमच्या कुठे आहे?
हा रोड आहे सर.
इकडून एक येईल आणि इथून ही एक येईल.
इथून हे कंपाऊंडच्या बाजूचा रोड आहे सर.
तिथूनच साहेब रस्ता.
हा असा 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 रस्ता हा इथं बीड रोडला येतोय.
असे रस्ता आहे,
इथून हा इथं मग आपलं जलालपूर.
म्हणजे असे एक रस्ता जात आहे, हे रस्ता इकडे कणा तुम्ही करू शकता.
येस. हा हा भगवा चौकात जो आपला ओव्हर
आणि इकडून घ्यायचं असेल तर याला इथून असं घेता येईल.
भगवा.